साथियो नमस्कार, आपण पाहतात आमचं चॅनल. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये खूप सारे मोर्चे निघाले आहेत, त्यामध्ये शिक्षकांचा मोर्चा आहे. जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. सगळ्यात पहिले तुमचा परिचय सांगा.
मी मारुती मुरके, पदवीधर शिक्षक, पंचायत समितीतर्फे जिल्हा परिषद नागपूर.
कशा करता तुमचा मोर्चा आहे?
हा मोर्चा या देशाला जर महासत्ता म्हणत असेल तर ग्रामीण भागातील शिक्षण गुणवत्तापूर्ण असायला पाहिजे, परंतु या पाच ते दहा वर्षामध्ये शिक्षणामागे अनेक ऑनलाईन कामं लावलेली आहे. एवढंच नाही तर ज्यांना पंचवीस वर्षे तीस वर्षे शाळा झालेल्या आहे त्यांना सक्तीचा टीईटी परीक्षा लावलेली आहे. वास्तविक पाहता आमचा अनुभव मोठा असतो, आम्हाला टीईटी परीक्षा गरज नाही, परंतु शासनाला ग्रामीण भागातलं शिक्षण बंद करायचं आहे. याकरता केवळ त्यांनी टीईटी परीक्षेच्या माध्यमातून शिक्षकांची संपूर्ण पदं यांना या राज्यातून कमी करायचे आहे, जेणेकरून या देशात या राज्यातला एकही विद्यार्थी शिक्षण प्रवाहामध्ये आला नाही पाहिजे, अशा प्रकारचं शासनाचं धोरण आहे. आणि म्हणून या धोरणाचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण नागपूर जिल्ह्यातले शिक्षक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा मोर्चा काढून आमच्या जे मुलांच्या गुणवत्तेसाठी जे आमच्या मागण्या आहे त्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी नागपूर आलेलो आहोत.
आम्हाला असं वाटतं की मागच्या वर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये तुमचा मोर्चा निघाला होता, तेव्हा तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या का?
शासन डोळेझाकपणा करत आहे. शिक्षक नेहमी वारंवार आंदोलन करीत आहे, परंतु शासन दखल घेत नाही. आणि जोपर्यंत शासन आमच्या आमच्या प्रश्नाची दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही आजच नाही तर येत्या काळात सुद्धा आमचं आंदोलन याचप्रमाणे आमचे सुरू राहतील.
जर यावेळेस तुमच्या मागण्या मागे मागितल्या नाही, पूर्ण झाल्या नाही, तर तुम्ही काय भूमिका घ्याल पुढे?
आमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील जे न्यायिक म्हणजे जे संवैधानिक मार्गाने जे काही आंदोलनाचे जे मार्ग आहे ते मार्ग आम्ही म्हणजे अवलंबून म्हणजे आम्हाला भविष्यामध्ये आम्हाला आमरण उपासना बसायची वेळ लागली तर आम्ही बसायला तयार आहोत.
शासनाला तुम्ही काय आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती द्याल?
आम्हाला शासनाला हे सांगायचं आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रवाह आणण्यासाठी शिक्षक शिक्षकांचे ज्या समस्या आहे त्या जर दूर केल्या तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील विद्या विद्यार्थी शिक्षण घेईल आणि आपला देश महासत्ता बनण्यास ग्रामीण भागातील विद्यार्थी फार मोठ्या प्रमाणात म्हणजे पुढे येतील.
तर मित्रांनो, जगात महासत्ता अगर भारताला व्हायचं आहे तर शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण जर प्रत्येकाला मिळालं तर आपण सगळ्यात पुढे जाऊ शकतो. हीच महत्वाची भूमिका यांची आहे. म्हणून प्रत्येकाला शिक्षण आणि ते बी संविधानाने म्हटलेल्याप्रमाणे पूर्णपणे ज्याप्रमाणे संविधानाने म्हटलं आहे की फ्री शिक्षण तसं दिलं पाहिजे. आपण या विचाराबद्दल काय विचार करता ते आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.